रेयांश माधव काळे. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळी अंकाचे
दिवाळी अंकाचे आहे.
प्रकाशन होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. मी डॉक्टर Gorakhnath Pol आज शारदा विद्या मंदिर कोपरखैरणे येथे आपल्या एस नॅपकिन बुकिंग हाऊस पुरस्कृत मानसी सामाजिक शैक्षणिक संस्थेचा स्पेशल दिवाळी अंक, ज्याचं नाव आहे पाटी झाली डिजिटल, आज प्रकाशन सोहळा संपन्न झाला. हा दिवाळी विशेषांक खास शालेय विद्यार्थ्यांसाठी आहे, म्हणून याचं उद्घाटन आपण बघता या शालेय विद्यार्थ्यांच्या हस्तेच केलेलं आहे. आणि निश्चितपणे हा दिवाळी अंक प्रत्येक विद्यार्थ्याला एक नवी दिशा दाखवण्याचे काम करेल आणि प्रत्येक पालकाला आपल्या मुलांच्या प्रती एक चांगली दिशा मिळेल. ह्या अंकातून मी विनंती करेल ह्या दिवाळी अंकाच्या निमित्ताने की सर्व पालकांनी हा दिवाळी अंक वाचा, आपल्या मुलांना वाचायला द्या, जेणेकरून येणारी पिढी जी, जसं मी म्हटलंय की पाटी झाली डिजिटल, निश्चितपणे ती डिजिटल पाटी तुमच्या मुलांना किती उपयुक्त आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला किती या दिवाळी अंकामधून निश्चितपणे तुम्हाला दिसेल, असं मी तुम्हाला आवाहन करतो. आणि येस नॅपकिन बुके परिवार मानसी सामाजिक शैक्षणिक संस्थेतर्फे आपणा सर्वांस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.